नमस्कार. तर काल साफसफाई करता करता मराठी गाणी मी लावली होती आणि मला मराठी गाण्यांचा खूप क्रेज आहे, कारण ते असे भिडतात, ते त्यांचे जे शब्द न शब्द खूप म्हणजे मराठी गाण्या. आणि आता तर नवीन हल्ली इतके म्हणजे अल्बम्स आले आहेत मराठीमध्ये आणि फक्त असे काही आहेत पावसाळ्याच्या सीन वगैरे खूप छान घेतलेले आहेत, गावचे सीन आहेत, एकदम रिअल, खूप ॲडव्हान्समध्ये आपलं आता मराठीमध्ये हे झाले आहेत. म्हणजे गाण्याचे बोलपासून त्यांच्या लिरिक्स, चालीरीती, गाण्याचे काय बोलतो आपण चाली, परत त्यांचं मांडणी, म्हणजे जे पण शब्द आहेत त्याच्यासोबत जे सीन आहेत ते पण एकदम व्यवस्थित प्रेझेंट केले आहेत. त्यामुळे काल गाणी ऐकता ऐकता जस्ट मी असं एक 5 मिनिटासाठी रेस्ट घेतला आणि बसले. हे अर्धं गाणं झालं तरी मला, मी गाणं ऐकत होती फक्त, पण व्हिडिओ सॉन्ग मी बघितलं नव्हतं. तर काल 5 मिनिटासाठी मी बसले आणि बघितलं. तर तुम्हाला मी दाखवते, अक्षरशः मी ते गाण्याच्या एंडला अक्षरशः माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं. म्हणजे लिटरली मी तुम्हाला नाही सांगू शकत, तर एवढं हृदयद्रावक म्हणून बोलू शकतो आपण की इतकं त्या गाण्याची मांडणी अशी केली आहे ना की तुम्ही बघा. आणि ह्याच्यातूनच मला तुम्हाला सगळ्यांना पण एक मेसेज पण द्यायचा आहे. तर ह्या गाण्याच्या रूपात त्यांनी पण एक मेसेज दिला आहे समाजामध्ये. तर मी तुम्हाला पहिल्यांदा गाणं दाखवते, तुम्ही ते तुमच्याकडे पण बघा. मी थोडंसं फक्त हायलाईट्स ज्या गोष्टी आहेत त्या दाखवते आणि त्याच्यामधून मला काय समजलं, मला काय तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत मेसेज, तो मी सांगेन तुम्हाला. ठीक आहे, आपण गाणं बघूयात पहिल्यांदा.
राया म्हणून हे मराठी गाणं आहे, ज्याच्यामध्ये जो मुलगा आहे तो शेतकरी दाखवला आहे आणि एकदम साधं सिंपल असा शेतकरी दाखवला आहे. त्या दोघांचे लव्ह स्टोरी दाखवली आहे, ज्याच्यामध्ये मुलगी असते ती आर्मीमध्ये असते. तर अतिशय अभिमानाची गोष्ट वाटते जेव्हा ह्या दोघांची लव्ह स्टोरी आपण बघत असतो. तर त्यांच्या ह्या प्रेमाचं रूपांतर लग्नामध्ये होतं आणि सीन पण खूपच असे देखणे घेतले आहेत त्यांनी, खूप छान वाटतं पाहायला स्क्रीनवरती. ड्युटी करणाऱ्या बायकोच्या पाठी भक्कम उभा राहणारा नवरा दाखवला आहे, जो एकदम दुर्मिळच पाहायला मिळेल आपल्याला. खरंच ना, एका नवऱ्याच्या पाठीमागे भक्कम बायको असतेच असते, पण बायकोच्या पाठी कधी नवरा असतो का? नाही ना. तर हाच बदल घडावा ह्यासाठीच हा मेसेज आहे.
ड्युटीसाठी तिला बाळ सोडून जावं लागतंय. किती जड झालं असेल तिला हे मी पण समजू शकते. त्यात तिच्या नवऱ्याची असलेली साथ, बास, एवढंच खूप पुरेसं होतं. किती छान तो तिला सांभाळतोय, जिम्मेदारी घेऊन, नक्की दुसऱ्या तिसऱ्याच्या अंगावर टाकून. आपली आर्मीमधली बायको घरी येते म्हटल्यावर सगळी तयारी चालू असते आणि अचानक बापरे, अतिशय थरकाप उडणारी गोष्ट आहे इथे की तो एवढी तयारी करत असतो आणि तिची डेड बॉडी घरी येते. हा सीन बघून तर माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं. शहारे येतात अंगावरती हे बघून. तिचं ते देशासाठी दिलेलं बलिदान आणि त्याचं ते डेड बॉडी बघून कोसळून जाणं पाहून अक्षरशः हृदय पिळवटून निघतं. तुझ्या विना मी कसा जगू ह्याचं ते तो हंबरडा, म्हणजे खरंच असं वाटतं की सगळं आपल्या समोर घडलंय, एवढं त्यांनी ते सगळं मांडलं एवढं छान की खरंच देशासाठी आपल्या संसाराचा त्याग करणारा असा पुरुष, अशी स्त्री, असे लाईफ पार्टनर निवडायचे, ह्याला खरं प्रेम म्हणतात. आणि तो पुरुष, त्या पुरुषाने त्या मुलीलाही तिच्या आईसारखं आदर्श दिला आणि त्या मुलीच्या डोळ्यातही ते अश्रू पाहून अक्षरशः काय म्हणजे शब्द सुचत नाहीत, एवढं ते सगळं मांडले ना त्यांनी की खरंच.
बघितलं, खरंच हृदयद्रावक आहे ना. म्हणजे अक्षरशः पिळवटून टाकतं हृदय असं की अरे, म्हणजे मी जेव्हा जेव्हा हे गाणं बघते ना, म्हणजे काल मला भेटले तेव्हापासून मी लिटरली सारखं बघते आणि सारखं म्हणजे मला ते असं काय माहीत, पण ते जेव्हा ती मिलिटरीमध्ये असते, आर्मीमध्ये असते आणि तो मुलीची जिम्मेदारी घेतो आणि ते हा जो सीन आहे ना तो खूप खूप खतरनाक आहे. म्हणजे एवढं त्यांनी मांडलं आहे ना की मला पण हे म्हणायचं की आर्मीमध्ये जाणाऱ्या मुलं, जसं लागी रे झालं जी सिरियलमध्ये आर्मीमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी जे पण प्रयत्न केले आहेत, त्यामुळे मुलींनी इन्स्पायर होऊन अशा मुलाशी लग्न करा की ते देशासाठी लढतायत, देशासाठी जे प्रामाणिक असतात ते तुमच्यासोबत काही हे करणार, चीट करणार ना. त्यामुळे मला पण असं खरंच जाणवते, म्हणजे जो अनुभव मी पण घेतलेला आहे की आपल्याला कशी मुलं आवडतात, लफडेबाज. प्रत्येक मुलीला हा माझा मेसेज आहे की तुम्ही देशासाठी लढणाऱ्या मुलांवरती प्रेम करा, कारण ते जर समजा ते तुम्हाला चीट तर नाहीच करणार, कारण त्यांच्याकडे वेळ पण इतका फार कमी असतो की आहे त्या वेळामध्ये प्रेम किती करायचं आणि ते फार कमी पडतं. त्यामुळे ह्याच्यातून म्हणजे जे आर्मीमध्ये असतात नवरा किंवा बायको, दोन्ही स्त्री किंवा पुरुष दोघांनाही सेम आहे, दोघांनाही अप्लाय होते, कारण आता कितीतरी लेडीजसुद्धा आर्मीमध्ये आहेत. तर आर्मीमध्येही बऱ्याच महिला आहेत आणि त्याही खूप म्हणजे लढवय्या आहेत. झाशीच्या राणीपासून त्यांनी लास्टला एंडला दाखवले पण की कितीतरी महिला आहेत त्याही आर्मीमध्ये जाऊन शहीद झालेल्या आहेत. आपला संसार आपला सगळा हे करून त्या देशासाठी त्यांनी बलिदान केलं आहे. जसं मिलिटरीमध्ये मेन्स असतात तसे वुमन्सही तेवढंच त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याच्यामुळे सगळ्या मुलींना मला हेच रिक्वेस्ट आहे आणि मुलांनाही रिक्वेस्ट आहे, कारण आजकालच्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या एकदम बिघडलेल्या आहेत समाजामध्ये. सो मुलींनाही असेच मुलं आवडतात जे फालतू असतात, टाइमपास असतात, चीट करतात, लफडे करतात, लग्नानंतर बाळ झाल्यानंतर लफडे करतात. सो ह्या सगळ्या गोष्टी, कारण त्यांना ना सगळं सहज मिळालेलं असतं, इझी मिळालेलं असतं, त्यांच्या लायकीपेक्षा जास्त मिळालेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टींची किंमत नसते. पण मिलिटरीमध्ये तुम्ही बघाल त्यांचं जे प्रेम असतं ते लाँग डिस्टन्स रिलेशनशिप असतं, त्यांना एवढं ते प्रेम करत असतात पण त्यांना वेळ मिळत नाही. तर ह्या गाण्यावरून प्रेम काय असतं ना ह्याचं पूर्ण डेफिनेशन समजते की प्रेम म्हणजे समोरचा लाईफ पार्टनर चुकला, समोरच्या लाईफ पार्टनरच्या एवढ्या चुका आहेत म्हणून मी दुसरीकडे जातो, दुसरीकडे जाते, हे असलंवालं प्रेम नसतं. प्रेम हे शेवटपर्यंत टिकून राहतं आणि कितीही एकमेकांच्या चुका असल्या, एकमेकांच्या काहीही गोष्टी पदरात घेणं, ते त्यांना आयुष्यभर साथ देणं, हे म्हणजे प्रेम असतं. आणि ह्या गाण्यामध्ये खरंच त्यांनी असं दाखवलं आहे की त्या मुलाचं डेडिकेशन, म्हणजे प्रत्येक वेळेस मुलींचं डेडिकेशन तर असतंच की म्हणजे नवरा मुलगा जो असतो तो आर्मीमध्ये असतो आणि लेडीचं इथे असतं ते आफ्टर त्यांचं. आणि मी तर म्हणेल की जरीसुद्धा म्हणजे लफडेबाज टाइमपास मुलासोबत लग्न करण्यापेक्षा अशा आर्मीवाल्या मुलासोबत जर लग्न केलं तर ऑफकोर्स ते एक देशासाठी जरी उद्या शहीद झाले तरीसुद्धा शहीद वीराची पत्नी म्हणून तिला जो मान मिळतो. आणि मी तर म्हणेल की जरीसुद्धा म्हणजे लफडेबाज टाइमपास मुलासोबत लग्न करण्यापेक्षा अशा आर्मीवाल्या मुलासोबत जर लग्न केलं तर ऑफकोर्स ते एक देशासाठी जरी उद्या शहीद झाले तरीसुद्धा शहीद वीराची पत्नी म्हणून तिला जो मान मिळतो, अभिमान मिळतो, मी तर म्हणेल की ती तरीसुद्धा खुश असेल की तिने तिचा नवरा देशासाठी त्याने बलिदान केलं, ना की कुठल्या मुलीसाठी तिला त्याने चीट केलं आहे, तिला धोका दिला आहे. सो अशी मुलं निवडण्यापेक्षा असं आर्मीमधली मुलं निवडा की जेणेकरून तुमचं प्रेमही टिकून राहील आणि काहीतरी ते रिअल असतं, ते प्रेम करायला त्यांना वेळ नसतो, एकमेकांसाठी तडफडतात, असे कितीतरी आहेत.
तर आर्मीवाल्यांकडे बघून समजतं की वेळ किती कमी असतो. तर असं बऱ्याच कपल्समध्ये मी बघते की त्यांना ना खूप म्हणजे अपेक्षेपेक्षा, त्यांच्या लायकीपेक्षा जास्त वरचढ पार्टनर भेटला असल्यामुळे त्यांना कसलीच व्हॅल्यू नसते. त्यांना असं वाटतं की हा मी म्हणेल तेच, काय पूर्व दिशा आणि मीच तो आणि मग कसं होतंय. सो असं ते एकदम म्हणजे समोरच्या गोष्टींचा, समोरच्या पार्टनरचा विचार न करता स्वतःचं लाईफ, स्वतःची ऐश करण्यासाठी, म्हणजे हे असे असे तुम्ही मुलं बघण्यापेक्षा असे मिलिटरीमधले, आर्मीमधले बघा की ज्यांना वेळच नाही सगळे फालतूगिरी करण्यासाठी, ते देशासाठी जगतात, देशासाठी मरतात आणि देशासाठी मेल्यानंतरसुद्धा त्यांच्या फॅमिलीला एक आदर्श देतात. त्यांना मान वर करूनच जगण्याचं ते एक इन्स्पिरेशनच असतं. त्यामुळे शहीदची पत्नी म्हणून सुद्धा जो मान मिळतो ना की तो म्हणजे लाख मोलाचा असेल. मी तर म्हणेल की सो आयुष्यामध्ये आपण आलोय तर आपल्याला फक्त प्रेम कमवायचं आहे, दुसरं काही पैसा तर अक्षरशः भिकारीसुद्धा कमवतोय. सो पैसा कमवणंच इम्पॉर्टंट नाही आहे, तर ते प्रेम कमवणं महत्त्वाचं आहे, प्रेम टिकवणं महत्त्वाचं आहे. आणि प्रेम ही अशी गोष्ट नाही आहे की एखाद्या चुकीमुळे संपतं. प्रेम म्हणजे ही अशी गोष्ट आहे की जे कधीच संपतच नाही, ते निरंतर राहतं असतं, तरच ते प्रेम ना. मग एकावरून दुसऱ्यावर, दुसऱ्यावरून तिसऱ्यावर जाणारं प्रेम असतं का? त्याला आपण प्रेम म्हणतो का? मग असेला प्रेम म्हणत नाही, अशांना लफडेबाज म्हणतात. आणि असे लफडेबाज मुलांशी लग्न करून तुमचं आयुष्य खराब करू नका. तुम्ही आर्मीमधल्या मुलाशी प्रेम करा, लग्न करा की त्यांना वेळ नसतो प्रेम करायला, त्यांना वेळ मिळत नाही, ते एकमेकांसाठी आसुसलेले असतात. त्यांच्याकडे बघून कळते की वेळ किती कमी आहे, आयुष्य किती कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या असे आदर्श घ्या. जरी उद्या शहीद झाले तरी अभिमानाने शेवटी राख तर प्रत्येकाचीच होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमवताय तर प्रेम कमवा, नाव कमवा, चमकून जावा. त्याच्यामुळे हा चॉईस चुकली तर रडत पण बसू नका. म्हणजे असं होतं की का कळत नाही, ते एज असतं, त्या त्या टायमिंगला मुलींना खरंच कळत नाही. त्यामुळे मी तो एक तर व्हिडिओ मी बनवलाच आहे, सावधान मुलींनो, की त्यांना समजत नाही त्या टायमिंगमध्ये जो मुलगा त्यांना चांगला वाटतो, असं वाटतं तो त्यांच्यासाठी लाईफ पार्टनर लाईफ टाईमसाठी तो कधीच बदलणार नाही. पण असं नसतं. माणसं त्यांना दुसरा खांदा मिळाला की बदलतात, मग कारणं देतात असं तसं तसं. बट खरं जे प्रेम असतं, खरं ज्याला जे टिकवायचं असतं ना, त्याला कितीही कारणं असेल तरी तो साथ सोडत नाही. त्याच्यामुळे सगळ्या मुलींनाही माझी रिक्वेस्ट आहे, सगळ्या मुलांनाही रिक्वेस्ट आहे की तुम्ही मुलांना मुलींना दोघंही आजकाल सेमच आहे, त्याच्यामुळे कोणीही कुणावरती एवढा पण भरोसा ठेवू नका. स्वतःची सेफ्टी पण बघा, लाईफ सेट स्वतःची करा, स्वतःच्या पायावर. बऱ्याच मुलींचेही मला मेसेजेस आहेत की माझ्याकडे येतात की आम्ही काय करू आता, आम्हाला मुलं आहेत, आमचा नवरा असा असं आहे, तसं तसं आहे, जे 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 काही गोष्टी आहेत. तर मला हे म्हणायचं की कुणावरती इतकं पण डिपेंड राहू नका, कुणावरती आपला जीव एवढा उधाळू नका की त्याला आपली काडीची किंमत नसेल. सो आपली व्हॅल्यू आहे ना आपण स्वतः बनवायची आणि आपल्यासारखं दुसरं कोण खरंच नाहीच आहे. जे आपल्यात कॅपॅबिलिटी आहेत ना की दुसऱ्याच्यात नाही, त्यामुळे दुसऱ्यांना कम्पेअर तर करू नका. आणि जरी कम्पेअर केलं तरी आपण सगळ्यात म्हणजे मी तर म्हणेल की छान आहोत, देवाने आपल्याला हातपाय दिलेत, अपंग तर नाही होत आपण, मग आपण आपले फक्त विचारांनी का अपंग होतोय? त्यामुळे आपल्या स्वतःला तुम्ही स्ट्रॉंग बनवा, जे काय आहे जसं आहे तसं accept it and move on. आणि टॉक्सिक रिलेशन्स ठेवण्यापेक्षा त्यांना एंड करून मूव्ह ऑन झालेलं कधीही चांगलं. चुका झाल्या असतील, चॉईस चुकते, कारण आपल्याला माणसं अगोदर कळत नाहीत, नंतर समजतात, नंतर त्यांची पानं उलगडत जातात, नंतर त्यांची प्रकरणं कळतात. सो टोटली समजते की आपली पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. तर आयुष्यात आला आहात तर प्रेम कमवा, कारण पैसा तर भिकारी पण कमवतो. त्याच्यामुळे आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं, तर ते एकदम गाजवा, चमकून जायचं, कारण राग तर प्रत्येकाची होणार आहे. त्यामुळे आपली अशी पण राग होणार आहे, तशी पण राग होणार आहे. तर चमका यार, सगळीकडे असं चमकून उठला पाहिजे तुम्ही, अभिमानाने जगा, जे आहे जसं आहे ॲक्सेप्ट करा, समाजासमोर ॲक्सेप्ट करा, कुठल्याही गोष्टीची लाज बाळगू नका. आणि आपण खूप चांगले आहोत, खूप म्हणजे आपल्या स्वतःला कधीही कमी समजू नका. फक्त स्वतःला स्ट्रॉंग करायची गरज आहे, बिल्ड करा स्वतःला आणि जस्ट फाईट it. काही होत नाही, खूप तुफानी करू शकतो आपण, फक्त हिमतीची गरज असते, स्वतःवरचं असलेल्या कॉन्फिडन्सची गरज असते. आणि लोक काय म्हणतील, सगळ्यात मोठा रोग आहे हा की लोक काय म्हणतील. अरे म्हणू द्यात ना, लोक म्हणण्यासाठीच तर असतात, दुसरं काय करू शकतात ते? एखाद्याला नावं ठेवण्याव्यतिरिक्त आजपर्यंत काय केलंय का लोकांनी?
आपल्या देशासाठी लढणारे सर्व आर्मीमधले स्त्री आणि पुरुष आणि त्यांचे लाईफ पार्टनर ह्यांनासुद्धा प्रियंका खामकर हिचा मानाचा सलाम, कारण त्यांच्या त्यागामुळेच आम्ही इकडे खुशाल जगत असतो. त्यामुळे खरंच तुमचं कौतुक आहे. जय हिंद.